नमस्कार, मी धनंजय सोळंके, खबर महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत करतो. आपण सध्याच्याला शंकर जलाशय म्हणजेच विष्णुपुरी प्रकल्पाजवळ आहोत आणि या प्रकल्पाजवळ येण्याचं कारण असं की या ठिकाणचे जे सर्पमित्र आहेत बकाल म्हणून, त्यांनी या ठिकाणी तब्बल 8.5 ते 9 फुटाचा या ठिकाणी अजगर धरलेला आहे. जवळपास 15 ते 20 किलो त्याचं वजन आहे. माझ्या बाजूला आपण पाहू शकता की हे इतक्या मोठ्या लांबीचा आणि हा एवढा अजस्त्र जो प्राणी आहे तो संबंधित बकाल यांनी धरलेला आहे. बरेचसे आता सर्पमित्र बाजूला आहेत. संबंधित त्यांनी आतापर्यंत घोणस, मन्यार, नाग, त्या पद्धतीनं अजगर असे वेगवेगळे जे काही हे प्राणी आहेत त्यांनी धरलेले आहेत. संबंधित हा जो विष्णुपुरी प्रकल्प आहे, विष्णुपुरी प्रकल्पाच्या बाजूला हा अजगर सापडलेला आहे. सर्पमित्र बकाल यांना काय वाटतंय, किती दिवसापासून हे जी सर्प आपण पकडता, काय वाटतंय, काय भावना आहेत?
मी आतापर्यंत 4 वर्षापासून साप पकडतो.
कशी म्हणजे आपण हे जे साप पकडण्याचं कुणाकडून शिकलं काय?
हे माझे आजोबा धरत गेले अगोदर, त्यांच्याकडून शिकलेलं आहे.
बरं, आता किती साप पकडले जातात?
आतापर्यंत 1000-2000 पकडले असतील.
हा संबंधित साप किती किलोचा आहे, किती वजन आहे त्याचं?
हा साप 15 ते 20 किलोचा आहे आणि 8 फूट लांबीचा आहे.
बरं, आतापर्यंत कोणकोणत्या जातीचे प्रजातीचे आपण साप पकडलेले आहेत?
मण्यार, नाग, घोणस, दिवड, दिवट्या,
हां हां हां.
नाग असे खूप 4-5 प्रकारचे पकडले
याच्यामध्ये जे काही विषारी आणि बिनविषारी जे काय आपण म्हणतो की बा साप हा शेतकऱ्यांचा मित्र आहे आणि याच्यामध्ये काही बिनविषारी साप असतात आणि विषारी आणि हा शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून हा साप किती महत्त्वाचा आहे?
आहे. हा साप उंदरे खातो, ससे खातो, अजून छोटे मोठे प्राणी खात असतो.
हां हां. शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून हा महत्त्वाचा आहे.
हा महत्त्वाचा आहे आणि दुर्मिळ प्रजातीचा आहे, सदाशिव भेटत नाही.
पण एकंदरीत दुर्मिळ प्रजाती याच्यामध्ये ही कोणती प्रजाती आहे अजगरामध्ये?
ही अजगर जातीची प्रजात आहे, अजगर.
ही आता ही कितपत आता दुर्मिळ आहे का काय? याच्या संवर्धनासाठी काय करायला पाहिजे, प्रशासनानं काय करायला पाहिजे
दुर्मिळ प्रशासनानं
याचं संवर्धन होण्यासाठी काय करायला? ज्या पद्धतीनं विषारी साप आहेत ते कोणत्या पद्धतीचे असतात,
विषारी साप प्रत्येक डिझाईन वेगळी असते, प्रत्येक सापाच्या वेगळी.
म्हणजे कोणत्या प्रजातीचे आहेत?
नाग, मण्यार, घोणस, फुरशे.
पण आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास कोणते कोणते जे विषारी साप आहेत पाहण्यासाठी मिळतात?
नांदेड जिल्ह्यात जास्ती करून धामण बिनविषारी साप जास्त भेटतो आणि दिवड आणि नाग एक भेटतो, मण्यार एक.
हां हां. एकंदरीत या ठिकाणी हा जो बिनविषारी साप आहे, अजगर आहे, जवळपास त्याचं वजन 15 ते 20 किलो असेल किंवा 8.5 ते 9 फुटाचा संबंधित अजगर हे सर्पमित्रांनी पकडलेला आहे आणि संबंधित हा दुर्मिळ प्रजातीचा साप आहे असं सर्पमित्राचं म्हणणं आहे. ज्या दृष्टिकोनातून याचं संवर्धन व्हायला पाहिजे, हा शेतकऱ्याचा मित्र समजला जातो. उंदीर, बाकीचे इतर जे शेतकऱ्यांना त्रास देणारे जे प्राणी आहेत, जे पिकांची नासधूस करतात, त्याच्यावर त्याचा उदरनिर्वाह होतो आणि त्या पद्धतीनं अशा सापांचं संवर्धन होणंही तितकंच गरजेचं आहे. माझ्या बाजूला आणखी सर्व सर्पमित्र आहेत, त्यांनी आता पण किती साप पकडलेत हे पण आपण जाणून घेऊयात. नमस्कार, आता पण किती साप पकडलेले आहेत काय?
सर, आम्ही आतापर्यंत अगणित साप पकडलेले आहेत. आम्ही 4-5 वर्षापासून सर्पमित्राचं काम करत असतो. पण आमचं एक इच्छा आहे की बुवा जे आम्ही सर्प वाचवतो आणि शेतकऱ्याची मदत करतो त्यासाठी शासनाने बी काही आमची मदत केली पाहिजे आणि जे काही सर्पमित्र आहेत त्यांना काही वेतन आणि काही अधिकार दिले पाहिजे की जेणेकरून त्याने साप पकडण्यासाठी त्याला मदत होईल.
बरं, आता ज्यावेळेस साप पकडता आपण, पकडल्यानंतर कोणत्या पद्धतीनं त्याला जे काही त्याचा नैसर्गिक वास आहे त्याच्यामध्ये सोडण्यासाठी काय प्रयत्न करता?
सर, आता आम्ही काही साप पकडतो तर त्याची काही म्हणजे पाण्यात असणारे काही साप असतात, जमिनीवर असणारे साप राहतात. त्याला ज्या ठिकाणावर त्या सापाला चांगलं योग्य वाटते त्या ठिकाणी जाऊन आम्ही त्याला जंगलामध्ये असो, जंगलामध्ये किंवा पाण्यामध्ये, जसे दगड जातीचा असेल तर त्याला पाण्यामध्ये सोडतो आणि जसं असा अजगर असेल तर याला घनदाट जंगलामध्ये सोडतो आणि नाग असेल तर त्याला आपल्या परिसराच्या बाजूला सोडतो. जसं की आता विषारी म्हणलं तर आपला कवड्या म्हणजे मन्यार जातीचा साप आहे. तर मन्यार जातीच्या सापासाठी आम्ही स्पेशल म्हणजे एक जागा आहे याच्या पलीकड 2 किलोमीटरच्या पलीकड, तिथं म्हणजे पूर्ण जंगल आहे, त्याच्यामध्ये आम्ही नेऊन सोडतो, म्हणजे जेणेकरून तो पुनर्शा आपल्या वस्तीमध्ये येऊ नये याची आम्ही खबरदारी घेतो.
एकंदरीत हे सर्पमित्रांच्या अंतर्गत हे सामाजिक उपक्रम राबवले जातात. ज्या पद्धतीने शासनाचंही सहकार्य त्यांना लाभायला पाहिजे आज, असं त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरामन दीपकसह खबर महाराष्ट्रासाठी मी धनंजय सोळंके, नांदेड.